नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे तुम्हाला की देवाच्या छोट्या मूर्तीसाठी ही मी 4 बाय 12 इंचची शाल केलेली आहे. ही मी कशी केले, याच्यासाठी मी किती साखळ्या घेतल्यात हे मी तुम्हाला आता दाखवणार आहे. फक्त यामध्ये माझे गोंडे लावायचे बाकी आहेत, ते मी नंतर लावणार आहे, कारण की मला आणखी पुढे वेगवेगळ्या कलरच्या शाल करायच्या आहेत. चला तर मग याला आता आपण सुरुवात करूया. चला तर मग आता आपण बघूया. हे पहा, ही 4 बाय 12ची शॉल आहे. म्हणजे देवाच्या छोट्या मूर्तीसाठी मला ह्या शॉलच्या ऑर्डर आल्या होत्या. इकडे मी 4 इंचची ही रुंदी घेतलेली आहे आणि 12 इंचची ही लांबी आहे. परफेक्ट. याच्यामध्ये किती आपल्या डिझाईन बसतात त्या पहा. तुम्ही तुमच्या अंदाजे घेऊ शकता, छोटी मोठी जशी आपल्याला डिझाईन करायची आहे तशी तुम्ही डिझाईन करू शकता. म्हणजे साईज जेवढी मोठी तुम्हाला हवी आहे, इकडून जर मूर्ती मोठी असेल इकडून लांब कशी करायची, रुंद कशी करायची, लांबीला किती घ्यायची हे तुम्ही तुमच्या अंदाजे घेऊ शकता. मला 4 बाय 12 इंचची ऑर्डर होती. हे पहा, माझी ही अशी डिझाईन झालेली आहे. आता मी दाखवते की आपल्याला 4 बाय 12मध्ये कशी स्टार्ट करायची ती, म्हणजे किती साखळ्या घ्यायच्या आणि कशी विणायला सुरुवात करायची. सुरुवातीला मी स्लिप not करून घेणार आहे. स्लिप not करून झाल्यानंतर आपण एकूण 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 आणि 24. पहा, 24 आपण साखळ्या घेणार आहोत, 24 चैन आपण करणार आहोत. 4 इंचची रुंदी करणार आहे मी, त्याच्यासाठी आपल्याला 24 साखळ्या घ्यायच्या आहेत. आता 24 साखळ्या झाल्यानंतर वरती 1 2 आणि 1 3, म्हणजे हा आपला पहिला डबल क्रोशेट मांडला जाईल. 3 साखळ्या झाल्यानंतर चौथ्या साखळीवर एक डबल क्रोशेट.
हे पहा, हा 3 साखळ्यांचा आपला एक डबल क्रोशेट होतो आणि ज्या आपण 24 साखळ्या केलेल्या 24व्या साखळीवर एक डबल क्रोशेट घ्यायचा आहे. म्हणजे इथून पकडायला गेलात तर या ज्या वरच्या 3 साखळ्या आहेत त्या सोडून चौथ्या साखळीवर डबल क्रोशेट. आता पुढे कंटिन्यू करायचं आहे आपल्याला प्रत्येक साखळीवर एक डबल क्रोशेट, प्रत्येक साखळीवर एक डबल क्रोशेट, म्हणजे एकूण आपल्याला 25 डबल क्रोशेट मिळतात. 3 साखळ्या आणि 24 डबल क्रोशेट. प्रत्येक साखळीवर आपल्याला एक एक डबल क्रोशेट करून घ्यायचं आहे. हे पहा मैत्रिणींनो, हे असे माझे एकूण 25 डबल क्रोशेट झालेले आहेत. म्हणजे 24 डबल क्रोशेट मी केले आणि ह्या ज्या सुरुवातीला आपल्या 3 साखळ्या होत्या तो एक डबल क्रोशेट, म्हणजे एकूण 25 डबल क्रोशेट. आता इथे आपल्याला 1, 2 आणि 1 3, 3 चैन घेऊन हे फिरवून घ्यायची पट्टी. आता इथे पहा, 3 चैन मी घेऊन फिरवून घेतली पट्टी. आता 1 आणि 2, 1 आणि 2, 2 डबल क्रोशेट स्किप करायचे आणि तिसऱ्या डबल क्रोशेटवर आपण 1, 2 आणि 1 3, 3 डबल क्रोशेट करायचे. पहा, 2 डबल क्रोशेट मी स्किप केले आणि तिसऱ्या डबल क्रोशेटवर मी 3 डबल क्रोशेट केले. सेम डबल क्रोशेटमध्ये 3 डबल क्रोशेट. आता 1 2, 2 स्किप करायचे आणि तिसऱ्यावर पुन्हा 1, 2 आणि 1 3, पुन्हा 2 स्किप करायचे आणि तिसऱ्यावर 1, 2 आणि 1 3, 2 डबल क्रोशेट स्किप, तिसऱ्यावर 3 डबल क्रोशेट, 1, 2 आणि 1 3. पहा, अशी ही आपली सुंदर अशी डिझाईन रेडी होत जाते. मी हा कलर यासाठी घेतला आहे कारण की मला ह्या कलरची ऑर्डर आहे म्हणून मी हा कलर घेतला आहे. याच्यावरच्या टोपी कशी करायची हे मी या आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, म्हणून मी आता ह्या छोट्या शाल कशा बनवायच्या ह्या दाखवते. तर ही मी डिझाईन पूर्ण करून घेते. हे पहा, हे शेवटचं माझं 3 डबल क्रोशेट करून झालेले आहेत. आता इथे हे 2 डबल क्रोशेट स्किप करायचे आणि ज्या 3 साखळ्या घेतलेल्या त्याच्या तिसऱ्या साखळीमध्ये एक डबल क्रोशेट करून घ्यायचा. पुन्हा 1 2 आणि 1 3, 3 चैन करून घ्यायच्या. आणि आता पहा, हे जे आपण 3 डबल क्रोशेट केलेले 1 2 आणि 3, 3 साखळ्या करून झाल्यानंतर पट्टी पलटून घ्यायची. 1 2 आणि 1 3, 3 डबल क्रोशेट आपण केलेले, त्याला इकडून तुम्ही बघू शकता असं फ्रंट लूप आणि बॅक लूप असे 2 लूप असतात. हे पहा, असं इथे तुम्हाला स्पष्ट दिसेल, हा फ्रंट लूप आणि हा बॅक लूप असे आपले 2 लूप असतात इथे डबल क्रोशेटला, फ्रंट आणि बॅक. तर आत्ता आपल्याला काय करायचं आहे, या जे 3 डबल क्रोशेट आपण केलेत याच्या सेंटरच्या म्हणजेच 2 नंबरच्या डबल क्रोशेटच्या फ्रंट लूपमधून आपल्याला एक डबल क्रोशेट, एक चैन आणि सेम त्यातूनच एक डबल क्रोशेट असं आपल्याला व्ही शेप रेडी करायचा आहे. पुन्हा दाखवते, इथे लगेच हे झाल्यानंतर हे बघा, हे जे 3 डबल क्रोशेट आहेत याच्या सेंटरच्या फ्रंट लूपमधून आपण एक डबल क्रोशेट, एक चैन आणि एक डबल क्रोशेट. पुन्हा सेंटरच्या म्हणजे 2 नंबरच्या डबल क्रोशेटमधून एक डबल क्रोशेट, एक चैन, एक डबल क्रोशेट असं आपल्याला विणायचं आहे. सेंटर म्हणजे मधल्या 2 नंबरच्या डबल क्रोशेटच्या फ्रंट लूपमधून एक डबल क्रोशेट, एक चैन, एक डबल क्रोशेट अशी ही डिझाईन आपल्याला पुढची रेडी करायची आहे.
हे पहा, ही डिझाईन पण माझी पूर्ण करून झालेली आहे. आता इथे आपण पुन्हा ज्या आपल्या 3 साखळ्या होत्या त्याच्या तिसऱ्या साखळीवर आपण एक डबल क्रोशेट करून घेणार आहोत. आता 1 2 3, 3 साखळ्या घ्या, टर्न करा आणि आता हा बघा, हा आपला जो हा गॅप नाही, हा जो आपला व्ही शेपचा गॅप झाला आहे, म्हणजे एक डबल क्रोशेट, एक चैन, एक डबल क्रोशेट, जो हा एक चैनचा आपला गॅप आहे. आता आपल्याला याच्यामध्ये 3 डबल क्रोशेट करायचे आहेत. 1 2 आणि 1 3. पुन्हा हा गॅप स्किप करा आणि व्ही शेपच्या गॅपमध्ये पुन्हा 1 2 आणि 1 3. प्रत्येक गॅपमध्ये आता आपल्याला 3 3 डबल क्रोशेट करायचे आहेत. 3. आता पुन्हा ज्या आपण 3 साखळ्या घेतल्या होत्या त्याच्या तिसऱ्या साखळीवर एक डबल क्रोशेट करून घ्या. पुन्हा 3 साखळ्या करा, पट्टी फिरवून घ्या. आता सेम, आता हे आपले 1 2 आणि 3, 3 डबल क्रोशेट झालेत, फ्रंट लूप बॅक लूप. पुन्हा फ्रंट लूपमधून एक डबल क्रोशेट, एक चैन, सेम एक डबल क्रोशेट. पुन्हा हे जे 3 आहेत सेंटरच्या डबल क्रोशेटमधून एक डबल क्रोशेट, एक चैन, एक डबल क्रोशेट. 3 जे डबल क्रोशेट आहेत त्याच्या दुसऱ्या म्हणजे मधल्या डबल क्रोशेटमधूनच आपल्याला फ्रंट लूपमधून एक डबल क्रोशेट, एक चैन, एक डबल क्रोशेट अशी असंच आपल्याला कंटिन्युअसलीमध्ये ही डिझाईन करायची आहे. फक्त फ्रंट लूप आणि बॅक लूप, फ्रंट लूपमधूनच आपल्याला ही डिझाईन घ्यायची आहे. आणि नंतर हे जे आपले व्ही शेप तयार होतं याच्यामध्ये आपल्याला नंतर हा जो आपला व्ही शेप तयार होतो याच्यामध्ये आपल्याला 3-3 डबल क्रोशेट करायचे आहेत. खूप सोपी आहे डिझाईन. मी याआधीही पाठवली होती, व्हिडिओ पोस्ट केली होती ह्या डिझाईनची, पण ती थोडी मोठी शाल होती, म्हणजे माझ्याकडे स्वामींची 6 ते 7 इंचची मूर्ती होती, त्यासाठी मी बनवलेली. आता आपल्या ज्या या 3 साखळ्या आहेत याच्या तिसऱ्या साखळीवर एक डबल क्रोशेट, पुन्हा 3 चैन, एक चैनच्या गॅपमध्ये 3 डबल क्रोशेट. अशीच आपल्याला ही डिझाईन पूर्ण करायची आहे. हे पहा, अशी आपली छान सुंदर अशी डिझाईन रेडी होत जाते. ही बघा, याच्यामध्ये पण तुम्ही पाहू शकता अशी आपली ही सुंदर अशी डिझाईन तयार होत जाते. चला तर आता ही मी पूर्ण रेडी करून घेते. हे पहा मैत्रिणींनो, अशीच ही डिझाईन आपल्याला कंटिन्यू करायची आहे पुढे. हे पहा, मी इथे डिझाईन अशीच कंटिन्यू केलेली आहे. आता इथे जो आपला शेवट येतो, इथे माझा शेवट झालेला जो शेवट येतो ते शेवटीसुद्धा आपल्याला आपल्या व्ही शेपमध्ये 3-3 डबल क्रोशेट आलीच पाहिजे, म्हणजे शेवटची लाईन ही अशी आपली झाली पाहिजे. व्ही शेप घेतल्यानंतर त्याच्यामध्ये प्रत्येक गॅपमध्ये 3 डबल क्रोशेट अशी आपली शेवटची लाईन झाली पाहिजे. मग मी तुम्हाला याच्यावर दाखवते, मला ही पट्टी पूर्ण करायची आहे पण मी याच्यावर तुम्हाला दाखवते. नंतर आपण इथे 3 चैन घेऊन पट्टी उलटी करून घ्यायची आणि काय करायचं, प्रत्येक डबल क्रोशेटवर एक एक डबल क्रोशेट, प्रत्येक डबल क्रोशेटवर ही आपली शेवटची लाईन असेल, प्रत्येक डबल क्रोशेटवर एक डबल क्रोशेट असं आपण विणायचं आणि मग आपली ती शेवटची लाईन पूर्ण करून घ्यायची. जसं की हे पहा, मी इथे केलेली आहे, ही पहा. म्हणजे कसं होतं, जी आपली इथे लाईन येते, जी आपण सुरुवात करतो, जी सुरुवातीला आपली डबल क्रोशेटची लाईन येते, सेम तशीच आपली इथे शेवटी पण लाईन येते. अशी आपल्याला ही छान अशी सुंदर डिझाईन मिळते. ही पहा, हे मी मोठ्या मूर्तीसाठी म्हणजे मी 7 ते 8 इंचच्या मूर्तीसाठी केली होती, याच्या आधी मी दाखवलेली. त्याच्यामध्ये मी 15-15 असे 30 डबल क्रोशेट घेतलेले आणि त्याच्यावरती 30 साखळ्या घेतलेल्या आणि त्याच्यावरती 3 एक्स्ट्रा साखळ्या केलेल्या. याच्यामध्ये मी 25 साखळ्या घेतल्यात आणि 24 साखळ्या घेतल्या आणि त्याच्यावरती 3 साखळ्या म्हणजे आपला तो एक डबल क्रोशेट केला. एकूण 25 डबल क्रोशेटचा आपण ही लाईन केली होती आणि त्याच्यावर आपण डिझाईन विणायला सुरुवात केलेली. तर तुम्ही पण ही अशी छोटीशी छोट्या मूर्तीसाठी शाल करू शकता. पहा, खूप सुंदर, खूप छान वाटते डिझाईन ही. पहा, व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.